तुम्ही म्हणता ग्रामसेवकला कॉल केला बा नळ संदर्भात, गावातल्या समस्या संदर्भात, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते म्हणता माझं तीन महिन्याचं असं होतं बा, पासष्ट लाखाचं काम करेपर्यंत ते होते इथे.
हां.
ते नंतर म्हणता माझी बदली करायची बा, मला गावात राहायचं नाही.
बरं. हां, का राहायचं नाही म्हणता ते?
ते म्हणता मला अडचण येता बा, असं सांगतो.
कोण अडचण देतं बुवा असं?
गावाचे सदस्य अडचणी देता बा.
अडचणी देता.
हां, जेव्हा प- काम होतं तोपर्यंत त्यांनी सगळ्यात विश्वासात घेऊन सगळ्यांना काम करून घेतलं आणि नंतर म्हणतो तो मला थांबायचं नाही बा इथे.
आता किती महिन्यापासून ग्रामसेवक गावामध्ये आला नाही?
हां, तीन चार महिन्यापासून गावात नाही ग्रामसेवक.
पण त्यांच्या सह्यांवर कार्यक्रम चालतोय.
हां.
ते सह्या मारताय कागदोपत्री, पण गावात आला नाही.
हो. हां हां.
आता त्यांनी का केव्हा सांगितलं गावामध्ये येईल बा?
ते म्हणता येऊ बा उद्या परवा येऊ बा असं म्हणता.
मग गावाच्या समस्या कशा मिटवणार तुम्ही ग्रामसेवक नसले तर?
मग आता ते अडचणी येताना मग सदस्य
मग तुम्ही त्यांना का धारेवर धरलं नाही ग्रामसेवकला? तुमचं ऐकत नाही का ग्रामसेवक?
ते फो ते फोनच उचलत नव्हते तीन चार महिन्यापासून, तर फोनच उचलत नव्हते, पण आता दोन दिवसापासून रेग्युलर फोन उचलत आहे.
तीन चार महिन्यापासून उचलत नाही, मग तुम्ही कंप्लेंट नाही केली का वरिष्ठांकडे?
हां, मग केली होती.
केली होती, मग तरी उचलला नाही.
हां. नाही.
गावातल्या
हं.
तर पाण्याची समस्यामुळे, कारण की ते म्हणत होते बिल भरावा बिल भरावा, तर ग्रामसेवक बिल म्हणजे त्यांचा फोनसुद्धा उचलत नव्हता ग्रा वायरमॅनांचा, आणि तो टाळाटाळ करत होती ती गोष्टी.
हं.
तर दोन दिवसापासून फोन लावत होतो तर उचलत नव्हता तो.
बरं.
त्यांनी बिल भरलं नाही म्हणून आवडी पाण्याची समस्या आली.
बिलाची समस्या दीड महिन्यापासून येते गावाला.
हां.
मग दीड महिन्यात का भरल्या गेलं नाही?
ते टाळाटाळ करत होते ग्रामसेवक.
कोण? ग्रामसेवक.
हां.
ग्रामसेवक गावासाठी काम ऐकत नाही बा.
नाही.
तुम्ही का कॉल केला की ते म्हणता की आम्हाला काही करायचं नाही बा, सातगावला काम करायचं नाही, सातगावला राहायचं नाही.
हां, आम्हाला राहायचं नाही बसात गावला. हां.
मग आता तीन महिन्यापासून जो कागदपत्री व्यवहार चालू आहे तो कसा चालू आहे?
ते करता व्यवस्थित, ते बाहेरच्या बाहेर करून घेतात.
ग्रामपंचायतला येत नाही.
हां.
बरोबर. मग तुम्ही ग्रामपंचायत केव्हा उघडता सकाळी?
सकाळी उघडतच नाही, कारण की ते राहतच नाही, तर ग्रामपंचायत उघडलेच जात नाही. ते सदस्य म्हणतात, ते कर्मचारी म्हणतात आमचे कामं चालू आहे, असं करायचं तसं करायचं आहे.
नाही, कामं चालू आहे, तुम्ही पगार देताय ना त्यांना?
मग पगार चालू आहे त्यांच्यावाले.
मग तुम्ही जर दामदट्टी दिली तर काहून ग्रामपंचायत उघडणार नाही ती?
ते म्हणतात आम माझ्या घरचं काम चालू आहे, माझी तब्येत बरोबर नाही आहे, असं आहे तसं आहे असं सांगतात.
मग त्यांची रजा राहते का त्या टायमाला?
नाही, रजा राहत नाही, काम रेग्युलर.
मग ग्रामसेवकची रजा किती दिवस घेतली ग्रामसेवकने?
त्यांची रजा आहेच नाही तर.
मग तीन महिन्यापासून कसं काय आलं नाही ते सातगावला?
ते कारण की ना का कामं चालू होते तोपर्यंत थांबले, कामं बंद झाले तर ते नाही म्हणताय थांबायचं.
कोणते काम?
आपले आपले का गावातले एक निधी पंधरा एकताचे कामं होते कधीपासून.
पंधरा पूर्ण सदस्यांना एक प्रत्येकाचे फोन उचलत होते.
आपल्या पंधरा एकताचा पासष्ट लाखाचा निधी होता ना, तोपर्यंत गावात चकरा मारत होते, पुऱ्या सदस्यांना विश्वासात घेतलं आणि ते कामं सरले तर ते येत नाही आता गावात. चार महिन्यापासून ते थांबत नाही गावात.
हा,
देतो बा.
हां हां.
एक मिनिट. आता वायरमन.
गावाला पाण्याचा काय प्रॉब्लेम?
कारण की एक महिन्यापासून गावाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही वायरमॅनांनी सुद्धा ग्रामसेवक आप्पांना फोन लावले, आप्पा उचलत नाही. मी सुद्धा लावले तर आप्पांनी उचलला नाही. त्याच्यामुळे ते वायरमॅनांनी वायरी कापून घेऊन गेले, कारण मग त्याच्यामुळे पाण्याचा जास्त प्रॉब्लेम आलेला आहे.
संबंधित बिलाबद्दल तर तुम्ही ग्रामसेवकचे काहीतरी बोलले.
हां, बोललो होतो आम्ही, पण त्यांनी टाळाटाळ केली तर ते वायरी कापून घेऊन गेले, भरलं नाही.
गावात नळांचा प्रॉब्लेम आहे, पाणी येत नाही आहे.
हा.
हां, मग ग्रामसेवक फोन उचलत नाही, तीन महिन्यापासून ग्रामसेवक सातगावला आले नाही असं त्यांचं म्हणणं आहे
कोणाचं?
सरपंचांचं.
द्या बरं त्यांच्याजवळ.
ते कॉल ऐकू राहिले ना हो, ये ये स्पीकरवर आहे, स्पीकरवर आहे म्हणतं, कॉल स्पीकरवर आहे, स्पीकरवर कॉल स्पीकरवर आहे म्हणतं.
काय झालं? काय झालं? हा.
तुम्ही बोला बोला.
आप्पा
हा.
हाय पाणी ना ताण आहे आप्पा, लोक घरगुती चक्रा मारतस, लोक गाया देसून घर जातस. तुमले सांगो वायर आणा वायर आणा, तुम्ही नुसता हा हा म्हणतस, काय करा
बिल भरायला पाहिजे ना, बिल भरा ना म्हणा तू.
तुमले जर कोणी उधार देत असेल तर तुम्ही लई या वायर.
उद्या कसं मी कसं काय काम करू आप्पा? तुम्ही असं कसं काय सांगता? साडे दुनियाभर गावना राडा, आडे दुनियाभर गर्दी मारा नाही गावसमोर, तुम्ही असं कसं कसं बोलतस आप्पा तुम्ही काही?
मग तुम्ही कसं काय म्हणणार ना ती वायर असं तुम्ही सांग म्हणजे वायर आला पाहिजे का ती सांग वायर आहे ती.
आपण कितला दिवस आहे चालू आहे हा राडा? तुम्ही सांगा मला कितला दिवस आहे राडा चालू आहे? म्हणजे आम्ही काय लोक गाया खावा नाही गाडे
अरे तो वाल्मिक लई राहणार
त्याला वाल्मिकले का सांगा म्हणे वाल्मिक आप्पा तुम्ही ते वाल्मिकनी बाजू धरत नका जात जा आप्पा, तुम्ही कायमस्वरूपी त्या वाल्मिकले सकाळी मी दांगडो करा तो तो वाल्मिक तड येऊन आते. तुम्ही चेक कवा दिला त्याला काल चेक दिला आणि तुम्ही ते नाही मग त्याला सही द्या काम रातले होतं नाही का?
आता मग मी सांगा, मी मग येणार काय करायला पाहिजे? मी तर तुमच्या सांगा जे मी आप आपण की बोला ते का तीन जाऊ दे साहेब फोन लावा.
पण आप्पा आठ पंधरा वीस दिवस आहे ना, वीस बावीस दिवस आहे ना गावात पाणी नाही आहे, दुनियाभर राडा चालू येतच, मग मामल्यासारखा काय करा ना मग? तुम्ही तगडून सांगता आमले नुसतं फक्त आमकं करा नाही, डमकं करा नाही, फलनं करा नाही, पण आठ दुनियाभर राडा आमले गाया का नाहीत ना आप्पा, कायमस्वरूपी लोकच नाही.
अरे पाणी ना काय करताय मला सांगा तुम्ही. आता मी तुमच्या ती वायर काढायला सांगितली ना.
बिल भरा का म्हणा तेवढं विचार पहिले, बिल कम भरा नाही म्हणा तुम्ही पंधरा दिवसपासून.
हा.
पंधरा दिवसपासून महिना दीड महिन्यापासून चालू आहे ते बिलना राडा, महिना दीड महिन्यापासून चालू आहे, तुम्ही तेवढं सुद्धा कळली ना आप्पा तुम्ही?
हां.
हा.
महिना दीड महिन्यापासून ते बिलना राडा चालू आहे, तेवढं सुद्धा कळली तुम्ही नाही. टाइम तुम्ही डायरेक्ट म्हणजे महिना दीड महिना होईल आताच काही बी गोष्ट येतो, तुम्ही गोष्ट का सोडले तर आप्पा तुम्ही?
महिना दीड महिना होऊन चालू आहे.
मग कितला दिवसपासून सांगू, खरं सांगा तुम्ही मला कितला दिवसपासून चालू आहे वायर नलाच्या, कितला दिवसपासून चालू आहे मला सांगा बरं तुम्ही.
आठ दहा दिवस आहेत फक्त.
आठ दहा दिवस नाही हो आप्पा, तुम्ही परत परत म्हणजे पहिले मी फोन लावा आता तुम्ही तर मागला हप्ता महिना मध्ये फोनच उचले नाही डायरेक्ट.
हम्म.
आणि आता तर आता दोन दिन पासून तुम्ही मला कंटिन्यू फोन उचली राहणार फक्त.
हा मग मग तुम्हाला काय सांगा मी?
काय सांगा तुम्ही? पण मग जास्त दिवस होतातच ना आप्पा, लोक गाय जातच दुनियाभर ना, आठ दुनियाभर गर्दी माहिती नाही दारशे आमनावाला
फोन लावा ना.
ते वाल्मिकी ते वाल्मिकी बोलायला जावा तुम्ही म्हणतो वाल्मिक असं वाल्मिक तसं तुम्ही त्या वाल्मिकी बाजूला येतच कायमस्वरूपी. तो वाल्मिकी एक डंगोर काम करत नाही आपाडे गावमा.
कोण सांग टंग करत मला सांगा का मग मी त्याला काम सांगत ना. आता जर तुम्हाला माणसे जर कामे करत नसतील तर मग प्रत्येक ठिकाणी मी येतो का?
अरे माणसं काम करा ना, माणसं पंचायत माणसं माणसं पंचायत नाही.
माणसं काम माणसाची गोष्ट नाही आप्पा, पण तुम्ही जर जर त्यांना जास्त रिस्क दिली तर काम लोक माणसं कामं करणार नाही. तुम्ही डायरेक्ट बोलायलाच तयार नाही तर काही गोष्टी करायलाच तयार नाही तर तरी आमच्यासारखं मी काय करणार आहे?
त्याला मी काय जाती जास्त पगार बंद कर दिले ना मी. त्याला जर तीन महिन्यावर मी पगार दिले काय
त्याने काय ते आहे पगार बंद करीत तर त्याने दुसरी पगार चालू आहे. त्याने त्याने काय एक बोमना पाय काय दुसरा लंगडा थोडा होणार आहे.
पण तुम्हाला बी धाक पाहिजे ना ते.
मी काय करणार नाही. तो डायरेक्ट सांगा पाटील जर बोलायला गेला तर सांगा तुम्ही काय काय पंचायत मा. मी जर बोलायला गेलो तर मग होईन बारे कराईन बारे ठेवाईन बारे. तो जर असा उदार गोष्टी सांगत मग तरी आम्ही काय करणार बरं?
त्याला नोटीस लावली दोन तीन.
नोटीस लायचीच म्हणे दोन तीन म्हणे.
लगेच पण व्हायला पाहिजे म्हणा तो. तुम्ही काम ऐकत नाही टाइमवर दोन मग आम्ही ऐकत नाही म्हणा.
तर त्याने जर त्याने तुम्ही काल चेक दिला ना त्याने सही द्याल का या हलका सांगा तुम्ही मला.
हा.
काल दुपारून तिथं मी दिले त्यांनी रातले निसार बजावला पाहिलं होता मग.
मग त्याने सही मी कवय फोन लावा त्याने सात वाजता फोन लावा तर तवय तवय तो बंद बंद करायला नाही पंचायत तवय तो चेक वर लिहून आणि तवय सही करेन तवय तो तटे होणार.
पंचायत बंद करी, पंचायत बंद करी म्हणा.
मग आता या कामं कोणी करायला पाहिजे? आम्ही करायला पाहिजे का त्या कामं बी?
आता मला सांगा तुम्ही आज सांगितलं मग ग्रामसेवक करायला पाहिजे का? मी तुम्हाला फोन करा की मी ते चेक दिला तिच्या बाप्पाना राजू भाऊकडून मी ते साहेब तीन सहा फोन करायला लावा.
हा
ते बोलणं झालं ते काय बोलणं झालं ते तुम्हाला बी सांग.
हा हा ते तर आहे, ते बोलणं आहे, ते मला माहिती आहे.
वायर
ते बोलणं आपलं मी तुम्हाला फोन होता मला.
हा वायरल भेटी जाईल वायर भेटी जाईल ते साहेबशी बोलणं झाले ते आपले पैसा देणे एकतीस मार्च मग तीन लाख ते सगळे बोलणं झाले तुमले ते बी सांगा.
हा हा
मी अजून काय करायला पाहिजे मला सांगा तुम्ही.
नाही मग तुम्ही वाल्मिकले चेक दिला ना, वाल्मिकला काय काम होतं मग मला तर आता तुम्ही मला सांगते ना वाल्मिक चेक देणे बा त्यानं काय काम होतं मला सांगा तुम्ही फक्त.
आता काय अहो काम करणार नाही तो करणार नाही मग कसं काय होईल मला सांगा.
नाही मग येणं काम काय होतं? येणं चेकवर सही करा काम नाही होतं का? येणं रात काल दिन काल दिन लाईन लावता सकाळी उठे लगेच तरी जातात. आज मग वायरी लागली नसते का घर?
आता मी त्याला तुमले लावा पहिले त्याला फोन लावा.
हा
तुम्ही कर्मचारी तुमले पगार भेटस म्हणता येते.
तो नाही वाडी येईल म्हणे म्हणतात तर पगार नाही भेटणार आहे तर डायरेक्ट पाचोरा जाय.
अधिकारी म्हणा आम्ही गावभर रमेश गावाला पडतास म्हणतात.
तिच्या आपण राजू पी फोन करेल म्हणा
तुमले काय म्हणा
हा
डायरेक्ट वायर लिवा येवान नाही
तीन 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 चार चार महिने तुम्ही तसा वाल्मिक तसा.
हा
आता ते सांगेल मी.
काय सांगा म्हणे, काय म्हणता ना?
पी एल फोन आता वायर मग ते ते होईल का मग आज पुरं?
तटे जा म्हणा, तटे वाडी शेवट जा म्हणा.
मग आता वायर भेट जाईन
धाडे म्हणे तो अजून.
तू सांग, तू तू बी जाय म्हणता ते रमेशला सांग.
हा
मी लावा फोन त्याला ते
फोन लावतो रे आपा फोन लाव रे ना काल फोन फोन लाई लाई कालदीपासून हाऊ जर तान विराना कालदी पाहिजे डायरेक्ट आठी दुनिया भरणार राडा विराना लापा डायरेक्ट गावमा.
फोन लावा नाही, फोनवर काम होतं ना मा कोणता बी.
हा मग आता एक दोन दिवस फक्त आता आज जर वायरिंग तर मग परत रेग्युलर होईल जाईल मग.
तो दीज ना तो तर त्या आमदारने जर फोन लावायचे तर दीज ना तो आपल्या ते एकतीस मार्चला तीन लाख रुपये देणार आहे.
नाही दिली तर म्हणा मग काय करा म्हणा मग नाही दिली तर
नाही दिली तर मग तुमले नवी देणी पडी बरं आज मी सांगते ना तुमले.
माझे मी कमी करून लिहितो शकतो तुमले.
हा
तुम्ही असं म्हणणार म्हणजे नवीन लिहिणं पडी म्हणजे
मग बरोबर आहे ना, मग गावाला पाणी कसं काय पाजा मग आम्ही नाही ते काय आम्ही आमना घरसाठी मागे राहू का आप्पा?
मग तुम्ही तर तुम्ही त्या साहेबले फोन लावा ना की साहेब म्हणा मी जर तीन लाख रुपये एकतीस मार्चला बोलणं चालू आहे, तुम्ही
मी
तुम्ही जबाबदारी नाही म्हणा ती.
आज कसं काय करा म्हणा.
का मग मध्येच मध्येच लावा ना का फोन? तुम्ही जबाबदारी नाही आहे का ती? काहीच जबाबदारी नाही तुम्ही आली.
मग मी काय आमदार कोण काय काय जेव्हा फोन लावायला वाटलं त्यातले
चालेल.
तुम्ही बी फोन लावा तिकडून जर आमदार फोन लावा सरपंचाला इथं ते ते बरोबर आहे.
आप्पा तुम्ही अधूनमधून जर गाव मागून ना तर सगळ्या समस्या मिटली जातील, पण तुम्ही अधूनमधून येवायला तयारच नाहीत गावमा डायरेक्ट.
माझे जो ई अजून मधून ते लिहिलं मग आता काय सांगेन माणूस तुम्हाला.
मग तुम्ही जर असं बोललं तर तुम्ही हाय उत्तर सांगतास, मग आमना सरकारने काय करा मग? आता गाव ग्रामसेवक जर गावमा येत नाही तुम्ही म्हणता असं सांगता तुम्ही तुम्ही जर अधूनमधून तुम्ही मी काही असं कंटिन्यू बोला ना, तुम्ही अधूनमधून सुद्धा या, तुम्ही गावमा तयार नाहीत मग या ते कसं काही निर्णय लिहा ना मग आम्ही गावालाच नाही.
मी पहिला जर तीन तीन महिना येईल मला एक वर्ष तुम्हाला समोर तुम्ही सांगा व्हिडिओ दे
हा आपण सगळ्या गोष्टी करी ते पण ग्रामसेवक शिवाय आणि सरपंचाशिवाय गाव नाही आप्पा. मी तुमले आज बी तेच सांगेल म्हणून काल बी तेच सांगेल मी तुमले. सांगा तुम्ही कोणतं गाव ग्रामसेवक शिवाय सरपंचाशिवाय सांगा मला तुम्ही मला.
तुम्हाला सगळं म्हणणं खरं आहे. मग मला हे सांगा तुम्हाला कितला सदस्य तुम्हाला सोबत तरी काम लई राहत
त्या सदस्य जाऊ द्या आप्पा, मी त्या सदस्याला सांगेल नको तुमले, मी फक्त मनापुरता बोला ना, मी सदस्यांना बोला नको तुमले.
त्या उत्तर देतील म्हणा सदस्य, त्या उत्तर देतील म्हणा.
सदस्य उत्तर देते ना तुमले, मी मी काय म्हणा तुमले त्या जर त्या सदस्याचं नका सांगा तुम्ही, मी तुम्हाला बरोबर शेका आणि मला एवढं सांगा तुम्ही मला.
आता तपास दे बघा ते तुम्ही बी त्या साहेबले फोन लावा लावला आमच्या माणसं येईल माझा ते.
फोन लाई मी तर काल दिवशी चारदार फोन लावा त्याचे मला चार साडेचार पावणे पाचले फोन उचला. काल तुमले सांगा नाही का म्हणे आता फोन उचला मध्ये त्यांनी म्हणा आला.
मग मी तुम्हाला ते नंतर सांगा ना की तो राजू बोलीला ना बुवा त्याला सांगा की चेक देऊन ठेवा पुढच्या तारखेचे ते वायर द्यायला सांगतो बा असं तुम्हाला सांगा मी.
हा हा पण मग त्याचे तरी झाल्यावर दिलं तर बरं आहे, त्याचे मान तरी तर बरं आहे, नाही तर मग अजून राडाच होतील ना मग त्या गावना मग अजून पुरा.
माझे मला हे सांगा समजा ते आपण नवी वायर लिहिली ती वायर आहे तीस हजार नाही हो आणि तीस हजार परत का बी घ्यात मग त्या कटंगला आणि मग ते इथं तीस तीस हजार रुपये
हा आपा मग मी तेच म्हणत, तुम्ही जर पहिले कधी पन्नास हजार रुपये पेमेंट भर दिना असताना तर आज आई नोबत उनीच नसती. चार तुम्ही चार दिन पहिले बी बरं असताना तर आई नोबत उनीच नसती आज.
एक नाही सांगी राहणार त्या पाच लाख रुपये मागे राहत त्या पंचवीस लाख रुपये कर्ज आहे ई एम I bill.
ते पंचवीस लाख रुपये ना म्हणा तर आम्ही आमना हिशोब आम्ही भरसूत ना म्हणा, आम्ही काही आमनाच काही पुरं आमना यांमधलं नाही म्हणा, आम्ही दोन अडीच लाख रुपये भरू शकतो म्हणा.
हा मग म्हणे जनता ये नाही सांगा राजू भाऊने की त्यांनी भरणार बा ते चालूला इथं लाख देतील आणि एकतीस मार्चला दोन लाख देतील बुवा.
हा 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 मग तेच सांग ना, आमना आमना पद्धतीने आम्ही भरू शकतो, आमना पद्धतीने आम्ही भरू शकतो म्हणा, आम्ही बी काही इथलं बिल भरू शकणार नाहीत ना म्हणा, आम्ही पंचायत बी काही मोठे हाय पाहिजे म्हणा आडे.
सांगा ते राजू भाऊने बी ते सांगा की पंचवीस काय त्याचा काढ थोडी होईल बुवा त्या.
मग.
पण मग ते ते बोलणार की तुम्ही बी एकतीस बोलले ना की आम्ही एकतीस मार्चला तुमले काही बी गरीजन तीन लाख रुपये देसो. एकतीस मार्च जर नाही दिला बुवा तीन लाख तुम्ही वारली राजा मला परत.
हा.
जास्त सांगा ना तुम्ही.
बोललं जाय ना आप्पा, त्या म्हणा आमले अर्ध पेमेंट.
फक्त ते वायर आणा म्हणा तुम्ही, जास्त बोलू नको तू, जास्त वायर आणा म्हणा पहिले.
हा, फक्त ती वायर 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 आणि तुम्ही फक्त त्याला म्हणा ती वायर दिली म्हणा आमनी वाली, मग पुन्हा विषय आम्ही काय करतो मग करतो आपण ते.
हा.
चालेल, ठीक आहे. मी पाच मिनिटं लावत आज नाही का वायर काही टेन्शन.
हा.
ते
आज नाही, आज एक
कवाय कवाय
ग्रामपंचायतले काय?
वाजा एक एक वाजायला वायर पाहिला आली ती एक ना पहिलीच वायर पाहिला आप्पा ती.
टाईम
आता ते काय अपराध नाही, एक लेस पाहिला दोन ले पाहिला तर.
आप्पा मग पाणी नाही आप्पा, महिना झाला पाणी नाही गाव मा.
माली.
मग मी बी लावत ना, तुम्ही बी लावून द्या साहेबले फोन, मी बी लावा.
हा, मी ला हा मी लावच फोन, तुम्ही बी लावत राहा पण.
हो.
तुम्ही जाण म्हणता जाण म्हणा, तुम्ही कधी येणार आहेत?
तुम्ही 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 कधी येणार गाडी गाव मा?
कुठे?
गाव मा.
गावा माता चालते करून दे.
बर, ठीक.